संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक बंटी नलावडे, शिवसेना युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते, देवन्हावे, खालापूर. संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर गायकवाड, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत कुंभिवली. न्यूझीलंडच्या दिवाळी महोत्सवात नुपूर डान्स अकॅडमीला कथ्थक सादर करण्याचा मान. न्यूझीलंडमधील ऑकलँड येथे झालेल्या दिवाळी महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमात मानसी नामजोशी यांच्या नुपूर डान्स अकॅडमीला कथ्थक डान्स सादर करण्याचा मान मिळाला. दिवाळी महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून न्यूझीलंडचे पंतप्रधान उपस्थित होते. भारतीय वंशाच्या नोकरीनिमित्त न्यूझीलंडमध्ये स्थायिक झालेल्या मानसी नामजोशी यांच्या नुपूर डान्स अकॅडमीला न्यूझीलंडच्या पंतप्रधानांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर परदेशात राहून सुद्धा नामजोशी कुटुंब आपली भारतीय संस्कृती जपते हे पाहून न्यूझीलंडच्या पंतप्रधानांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.